इथे मी अर्धा किलो मटण घेतले, याला मी स्वच्छ धुवून घेतले. इथे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची आपल्याला पेस्ट करायची आहे. इथे मसाला आहे. आता हा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. सर्वप्रथम मी कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला लाल मिरच्या आणि बाकीचा मसाला त्यामध्ये ॲड करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. त्यामध्ये आता मी खोबरं टाकते. खोबरंही आपल्याला चांगलं लालसर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी लाल मिरच्या घेतल्या. त्यानंतर धणे मी इथे थोडे घेतलेत, कारण की माझा जो घरचा मसाला आहे त्यात ऑलरेडी मी धणे वापरलेले, त्यामुळं मी मसाल्यामध्ये अगदी थोडे धणे घेतलेत. आणि इथे तीळ. आता हा मसाला आपल्याला चांगला भाजून आणि थंड होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरमधून त्याची बारीक पेस्ट करायची. आता इथे मी एका पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे फोडणीसाठी. जो भाजलेला मसाला होता त्याची पेस्ट आता आपल्याला सर्वप्रथम टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आता इथे अद्रक लसणाची पेस्ट यामध्ये ॲड करायची.
नंतर त्यात 2 चम्मच हळद, चवीनुसार मीठ, तर हा माझा घरचा मसाला आहे. यामध्ये धने आणि सर्व खडे मसाले मी भाजून त्याची बारीक पेस्ट केलेली आहे. तुम्हाला हा मसाला पूर्ण डिटेल्समध्ये हवा असेल तर कमेंट्समध्ये मला टाका, मी सर्व रेसिपी तुम्हाला शेअर करते. अगदी 2 चम्मच मसाला हा तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये टाकू शकता. भाजी अप्रतिम होते, चवही खूप सुंदर येते आणि घरचा मसाला असल्यामुळे त्यामध्ये केमिकल किंवा मिक्स करण्याची कोणतीच आपल्याला भीती नाही आहे. तुम्ही बघू शकता आता की मसाल्याचे कलर किती बदलला आहे. आपल्याला तेलामध्ये हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत आपला मसाला हा झाला नाही. आता इथे बघू शकता तुम्ही की मसाल्याने तेल सोडणं चालू केले बाजूने, म्हणजे हा मसाला आता होत आला. आता इथे बघा, आपला पूर्ण मसाला हा तेलामध्ये चांगला भाजून तयार झाला आहे. भाजीची खरी रंगत ही मसाला चांगला भाजल्या गेल्या तरच ती टेस्ट देते. आता यात उकडलेलं मटण आपण ॲड करू. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण चव अप्रतिम लागते, गावाकडच्यासारखी लागते. यामध्ये आपण बाहेरचा कोणताही मसाला ॲड केलेला नाही आहे. आता यात तुम्हाला ग्रेव्हीनुसार पाणी ॲड करायचं आहे. एक 5 मिनटं उकळी येऊ द्यायची आणि तुमचा झणझणीत मटण तयार आहे. वरतून कोथिंबीर टाकली आहे.